मित्रांनो, झी मराठीवरील लक्ष्मी निवास मालिका प्रेक्षकांची आवडीची मालिका बनलेली आहे. या मालिकेतील साकारणाऱ्या सर्वच कलाकारांनी आपल्या अभिनयाच्या जोरावरती प्रेक्षकांची मनं जिंकलेली आहेत. तसेच या मालिकेच्या चाहत्यांसाठी सध्या एक मोठी बातमी समोर आलेली आहे, कारण या मालिकेवर आता प्रेक्षक हे खूपच भडकले असल्याचं समजलेलं आहे. पाहूयात काय आहे सविस्तर माहिती. तर मित्रांनो, झी मराठी या वाहिनीने नुकताच लक्ष्मी निवास मालिकेचा एक प्रोमो शेअर केलेला आहे. यामध्ये जान्हवी व जयंत हे दोघे बेडरूममध्ये असतात. तेव्हा जान्हवी ही वटपौर्णिमेची तयारी करत असते. तेव्हा जयंत हा जान्हवीला विचारतो की वटपौर्णिमा का करतात. तेव्हा जान्हवी ही वटपौर्णिमाचं त्याला महत्त्व सांगते. त्यानंतर जयंत हा जान्हवीची परीक्षा घेण्याचा विचार करतो. जयंत हा बेडवरती मरण्याची ऍक्टिंग करतो आणि हालचाल करत नाही. पुढे जान्हवी ही जयंतला उठवते, परंतु जयंत हा काही उठत नाही. ते पाहून जान्हवीला खूपच मोठा धक्का बसतो. ती अक्षरशः रडायला लागते. पण आता हेच प्रेक्षकांना बिलकुल पटलेलं नाहीये. जयंत हे जरा जास्तच झालंय, एवढं कोण परीक्षा घेत नाही, स्वतःच मृत्यूची ऍक्टिंग करतोय, एवढ्या खालच्या थराला कोण जातो, हा परीक्षा कमी आणि बायकोला त्रास जास्त देतोय. तुम्ही सुद्धा तेच दाखवत आहेत, आमची मुलं सुद्धा मालिका पाहत आहेत, त्यांनी ह्या मालिकेमधून नक्की काय शिकावं? हे सर्व करण्यापेक्षा मालिका एकदाची बंद करून टाका. त्या जान्हवी जयंतला मालिकेतून काढून टाका, त्यांच्याऐवजी भावना सिद्धूचे जास्त टाइम दाखवा, ते जरा बघायला तरी चांगलं वाटतंय, असं म्हणत सध्या प्रेक्षक लक्ष्मी निवास मालिकेवरती खूपच भडकलेले आहेत. तर मित्रांनो, तुमची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा.